आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One News vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात संपन्न. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यामधील एक छोटेसे वाटेगाव येथील जन्माला आलेले साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती मोठ्या उत्साहात वातावरणात संपन्न झाली. त्यांना अभिवादन करण्यासाठी सकाळपासूनच वाटेगावात मोठ्या प्रमाणात बंधू भगिनी समाजबांधव दाखल झाले होते. अण्णाभाऊ साठे यांचे मूळ राहते घर येथून जाऊन त्यांच्या पश्चात असणाऱ्या त्यांच्या सूनबाई व त्यांच्या परिवारास भेटून अण्णाभाऊ साठे यांच्या बाबतीत त्यांच्या जीवनातील संघर्षबाबत जाणून घेतले. अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीसाठी महाराष्ट्रातूनच नव्हे तर राज्याच्या बाहेरूनही मोठ्या प्रमाणात प्रत्येक वर्षी समाजबांधव एक ऑगस्ट रोजी वाटेगावात दाखल होत असतात. त्यातीलच काही आलेले समाजबांधव यांनी आपले मनोगतही व्यक्त केले. Star One News vartman प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
जय भारत, जय संविधान. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आज बहुजन समता पार्टी सर्व दलित बांधव खानापूर तालुका या ठिकाणी आम्ही हजर झालेलो आहोत. सर्वप्रथम लोकशाहीर अण्णाभाऊ साठे साहित्यरत्न यांना मानाचा मुजरा. दीड दिवसाचं शिक्षण घेऊन आयुष्यात जनसंघर्ष केलेले, जगाला एक दिशा दाखवणारे, नवीन ज्ञान निर्माण करणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या आज एक ऑगस्ट जयंती आणि या जयंतीच्या निमित्तानं आम्ही आज या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यासाठी हजर झालेलो आहोत. या ठिकाणी बहुजन समता पार्टीचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष माननीय दिनकर वायदंडे साहेब, तसेच सांगली जिल्हा उपाध्यक्ष सातपुते साहेब, विटा शहर प्रमुख शहाजीनाना कांबळे, त्याचबरोबर कबीर कांबळे, पत्रकार, साहित्यिक, त्यानंतर मनोज यादव असे सर्वजण या ठिकाणी आम्ही उपस्थित राहिलो आहोत. आज आम्ही अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्तानं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आजचा दिवस एक आयुष्याची आठवण म्हणून इथून पुढं आम्ही त्यांच्या विचारांच्या दिशेनं चालण्याची एक प्रतिज्ञा करतो.
आम्ही म्हणजे असं खूप हेतान आलो, आपले आपल्या समाजातला एवढा हिरा की एवढ्या कादंबऱ्या, इतके पोवाडे, इतकं लोकनाट्य लिहिलं, तर आपल्याला वाटेगावला जायचं, अण्णाभाऊ साठे यांचं कसं असेल, कोणतं गाव वाटेगाव असं किती लांब आहे, खूप वा नुसतं वाटेगाव वाटेगाव ऐकलं. आम्हाला पण अण्णाभाऊ हे कळाले नाही, पण जेव्हा आम्ही त्यांचं वाचन केलं, आम्हाला त्यांच्या पुस्तकातलं ज्ञान कळालं, त्याच्यामुळं आम्हाला अण्णाभाऊच हे वाटेगाव आम्हाला गाव पाहायचं. पण इथं आल्याच्या नंतर आम्ही बघितलं, पण आलेल्या पाहून एवढ्या खेड्यापाड्यातून आलेले एवढे पब्लिक, आता आम्ही वीस पंचवीस लोक टेम्पो करून आलो की चला, पण आलेले एवढे पाहुणे आले तर ते एका ठिकाणी बसले नाहीत का त्यांची कोणती व्यवस्था नाही. एखादा एखादा सभा मंडप त्यांना द्यायला पाहिजे. आलेल्या पाहुण्याची त्यांना इथलच्या म्हणजे सरकारनं आपल्या आलेल्या आपल्या समाजाची व्यवस्था करायला पाहिजे, त्यांची नाश्ता पाण्याची व्यवस्था करायला पाहिजे. सगळे आपल्या समाजाचा आदर त्याला घाला पाहिजे की आपल्या अण्णाभाऊ साठेने एवढ्या समाजासाठी पूर्ण प्रत्येक समाजासाठीच म्हणजे असे पूर्ण भाषेतून त्यांनी तेवढ्या कादंबऱ्या लिहिल्या, तर प्रत्येकाच्या घराघरात झाली. तर एवढं कार्य अण्णाभाऊ साठेचं महान आहे, तर त्यांच्या या कार्याला किंमत द्यायला पाहिजे, सरकारनं द्यायलाच पाहिजे.
या माझा एक प्रश्न तुम्हाला आहे. आता या ताईंनी मला सांगितलं लांबनं आलेले आहेत आणि ही गोष्ट खरोखर आहे की लांबनं जे लोक येतात, अण्णाभाऊंचं नाव अ, साहित्यामध्ये अग्रसर येतो म्हणून त्यांना साहित्यरत्न म्हणलं जाते आणि त्यांची जन्मभूमी बघण्याकरिता माणसं येत असतात, सुविधा काही नाही. मग याविषयी इथल्या स्थायिक आमदाराकडनं किंवा खासदाराकडनं या बाबतीत काही लक्षवेधित केलेलं नाही का?
केलेलं असं केलेलं नाही मला असं दिसून यायलं की आपल्या समाजासाठी आता आम्ही खेड्यापाड्याचे त्या करतो तर निधी येते करून काय करतो, पण इथं आपल्यासाठी काहीतरी करायला पाहिजे. आपल्या एवढा समाज येते ना प्रत्येक गावात, तर इथं तरी एखादं बांधायला पाहिजे समाज मंदिर, काहीतरी असं मोठं खेड्यापाड्यात येतात तिथं शासनाने द्यायला पाहिजे. प्रत्येक खेड्यातून आलेले एखाद्या व्यवस्था त्यांची राहण्याची व्यवस्था झाली पाहिजे, उशीर पाशी झाली तर त्यांचं फराळ पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे, असं आपल्याला सरकारनं द्यायला पाहिजे. आणि सगळ्यांनी हे काही विषय हे याचा उठवायला पाहिजे.
काय सांगाल सचिन भैया याविषयी?
अ, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे हा आणि या मुद्द्याला अनुसरून अ, मी या मुद्द्याचं, ताईच्या भावनेचं समर्थन करतो. पण आपण वास्तविकता स्वीकारली पाहिजे, मूळ स्वीकारलं पाहिजे. एकोणीसशे एकोणसत्तर नंतर ज्या वेळा अण्णाभाऊ आपल्याला सोडून गेले, त्यानंतर या अण्णाभाऊंच्या जन्मभूमीमध्ये जो ओघ महाराष्ट्रातल्या तमाम मातंग समाजाचा, अण्णाभाऊला मानणाऱ्या इतर सगळ्या जात समूहाचा या ठिकाणी यायला पाहिजे होता, तो त्या या प्रसंगाने आपल्याला येताना दिसला नाही.
अण्णाभाऊंची उंची, अण्णाभाऊंचं महत्व आणि अण्णाभाऊंना दखलपात्र बनवण्यासाठी, या व्यवस्थेला अण्णाभाऊंची दखल घेण्यासाठी अण्णाभाऊंच्या अनुयायांचं फार महत्वाचं योगदान असतं. आज खऱ्या अर्थानं हळूहळू लोक इकडे येत आहेत आणि थोडंसं शासनाचं लक्ष याय यायला लागलं. तर मला या निमित्तानं सांगायचंय की जर एक ऑगस्टला महाराष्ट्रातला प्रत्येक मांग उठला, जसं आप चैत्यभूमीला सर्व बौद्ध समाज जातो, दीक्षाभूमीला सर्व समाज जातो, आता अलीकडं धनगर समाज मोठ्या प्रमाणामध्ये चौंडीला चाललाय, तिकडं पोहरादेवीला वाशिम जिल्ह्यामध्ये मोठ्या समाजामध्ये बंजारा समाज त्या ठिकाणी जातो. मग वाटेगाव हा एक एक ऑगस्टचा वाटेगाव हा दिवस पाहिजे. जेव्हा हे गाव गच्च भरेल, या गावामध्ये आणि इथल्या आसपासच्या हायवेला या जायला सुद्धा वाहतूक राहणार नाही.
बर.
त्या दिवशी शासनाकडे मागायची गरज पडणार नाही, आपली तात्काळ दखल घेतली जाईल असं मला वाटतं, माझी ही भावना आहे. आणि म्हणून आमचा हा सातत्यानं प्रयत्न आहे की महाराष्ट्रातल्या प्रत्येक मातंग समाजाच्या व्यक्तीनं एक ऑगस्टला वाटेगावात आलं पाहिजे असं मला वाटतं. आणि जो मुद्दा आहे इथल्या महिला भगिनींची व्यवस्था, तर आजच्या कंडिशनमध्ये ज्या ज्या पद्धतीनं आम्हाला हे सगळं ऍडजस्टमेंट करायला जमतं तेवढा तेवढा प्रयत्न आम्ही आमच्या परीनं आमच्या ताकदीच्या नुसार आम्ही करत असतो. आणि यापुढं मला वाटतं की जर असेच ताकदीनं लोक महाराष्ट्रभरातून इकडे यायला लागले तर म्हणजे मला या निमित्ताने एक गोष्ट सांगायची आहे की प्रत्येक जण आपापल्या सोयीने जयंत्या काढतात.
हो,
मग अमुक गावामध्ये दोनशे लोकांची, तमुक गावामध्ये दोनशे लोकांची, असं महाराष्ट्रात जयंती निघते. या सगळ्या जयंत्या जर एक ऑगस्टला वाटेगावात आल्या तर काय होईल?
बदल होईल.
मोदींना, भारताच्या पंतप्रधानांना दखल घ्यावी लागली एवढी मोठी जयंती, पण आपण ते कधी केलं नाही. म्हणून ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. ताईची भावना ही निश्चित महत्वाची आहे आणि ती त्याचं निरीक्षण आपण केलं केलं पाहिजे, त्याची नोंद घेतली पाहिजे. पण आपण सगळ्यांनी मिळून असंच भविष्य काळामधल्या पूर्ण जयंत्या या वाटेगावात साजऱ्या करण्यासाठी चलो वाटेगाव, एक ऑगस्टला आपण चलो वाटेगावची घोषणा केली पाहिजे. पंढरपूरला आपण जातो देवाच्या भक्तीच्या, विठ्ठलाच्या भक्तीच्या नादाने, त्या वाटेमध्ये येणाऱ्या असंख्य अडचणींना आपण मात करतो. तसं या आपल्या अण्णाभाऊ जे विठ्ठल आहेत, आपले विचारांचे विठ्ठल आहेत, त्यांनी आपल्याला मार्ग दाखवलाय, आपल्या मनगटामध्ये बळ देण्याचं काम केलंय. तर या वाटेगावातल्या विठ्ठलाकडे येत असताना आपल्याला सध्या अडचणी येणार आहेत, त्या आपल्याला सहन करायचे आहेत. पण एक दिवस असा आणायचंय की इथं मुख्यमंत्र्यांची आणि इथल्या सगळ्या व्यवस्थेची रांग लागली पाहिजे, आम्हाला पण याच्यात घ्या.
आणि ही जबाबदारी, ही सगळी भूमिका आपली असली पाहिजे, मला असं या प्रसंगाने वाटतं.
समाज.
भाऊंना आपण आपलं दैवत मानतो, त्याच अण्णाभाऊंनी असं सांगितलंय की दगडाजवळ दगड आल्याने एक भिंत तयार होते, तसं माणसाजवळ माणूस आल्याने एक समाजशक्ती तयार होते. ती समाजशक्ती इथं महत्वाची.
म्हणजे थोडक्यात समाजामध्ये एकीकरण गरजेचं आहे.
एकी म्हणजे एक ऑगस्ट हा आमचा दैवताचा दिवस आहे आणि आम्हाला ह्या वाटेगावच्या मंदिरात यायचंय एवढंच ठरवायचंय.
जसं की महाराष्ट्रभरातील सर्व भाविक भक्त जसं आषाढी वारीला न चुकता जात आहेत, तसंच सर्व समाज बांधवांनी आज आपल्याला या आपल्या चॅनलच्या माध्यमातून सचिन भाऊंनी आव्हान केलं आहे की तमाम महाराष्ट्रातील सर्व समाज बांधवांनी एक ऑगस्टला चलो वाटेगाव, आपण ज्या छोट्या मोठ्या प्रत्येक गावामध्ये आता जसं सचिन भाईंनी सांगितलं की शंभर पन्नास दोनशे पाचशे लोकांच्या ज्या जयंती आपण कम्युनिटीने साजऱ्या करतो, तशा न करता आपण इथं लाखोच्या संख्येनं एक ऑगस्ट रोजी अण्णाभाऊंना इथं अभिवादन करण्यासाठी वाटेगावमध्ये यावं असं या ठिकाणी सचिन भाऊंनी आव्हान केलं आहे आणि त्याचं सर्व समाज बांधवांनी दखल घेऊन इथून पुढं पुढच्या एक ऑगस्टला सर्व महाराष्ट्रभरातील मातंग समाज बांधवांनी इथं उपस्थित राहू, हीच आम्ही या चॅनलच्या वतीने आपल्याला विनंती करतो.
हो यादव साहेब, जावा की.
हो या दो जाऊ पुढं. अहो, जाऊ जावा पुढे सचिन बाबू, जावा की. बाई जरा माग जरा.
ते मी स्वतः फॉलोअप घेतलेला आहे, मी त्याचा पाठपुरावा केलेला आहे. दोन हजार तेवीसच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये तत्कालीन अर्थमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी अण्णाभाऊंच्या वाटेगावच्या जन्मभूमीला पंचवीस कोटी रुपयाच्या स्मारकाची घोषणा केली होती. तेव्हापासून इथलं प्रशासन इथं जागा जमीन खरेदी करण्यासाठी प्रयत्न करत होते, पण शासनाचा भाव आणि जमीन मालकाचा भाव जुळत नसल्यामुळे या प्रक्रियेला दोन वर्षाचा कालावधी लागला, पण जागेचा काही प्रश्न मिटला नाही. यामध्ये दोन वर्ष निघून चाललेत, स्मारक होत नाही. ही गोष्ट आम्ही लक्षात घेतली आणि बाजूला एक तीन किलोमीटरच्या अंतरावर प्रचंड मोठं तलाव आहे आणि त्याच्या बाजूला पाच ते सहा एकर जमीन आहे शासनाची, ती पुन्हा आम्ही पसंत केली आणि त्या ठिकाणी आता जवळपास असा प्लॅन एस्टिमेट शासनानं बनवलेला आहे की त्यामध्ये एक मोठा हॉल असेल, त्यामधले एक अण्णाभाऊंचं एक मोठं संग्रहालय असेल, ग्रंथालय असेल, सगळी त्याच्यामध्ये अण्णाभाऊंचं इतर महापुरुषांचं साहित्य मिळेल.
अण्णाभाऊ साठे संशोधन प्रशिक्षण केंद्र आहे, त्याचं उपकेंद्र सुद्धा इथं चालू होणार आहे लोकांच्यासाठी. आणि तिसरी बाब आहे की या सगळ्या लोकांना जी राहण्याची, उठबस करण्याची जी गैरसोय होते याच्यासाठी एक व्यवस्था मोठ्या प्रमाणात असणार. असं गव्हर्नमेंटचा प्लॅन आहे आणि तो खराखुरा प्लॅन आहे, तो आम्ही बनवलेला प्लॅन आणि तो लवकरच या काळामध्ये होणार.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.